मंडळी बघा, हे फणस धुतलेलं आहे मी स्वच्छ. प्रत्येक फणसाची म्हणजे शिवराय, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि शिवराज ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे शिवराज ब्लॉग्स. तर मंडळी, मी आहे ना गावावरून फणस आणलेला, म्हणजे माझे मिस्टर गावाला गेलेले तर फणस आणलेला आणि तर कच्च्या कच्च्या फणसाची भाजी कशी बनवायची ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण फणस वगैरे एवढे बाकी आहे ते पण आता आपण कापून घेऊया. आणि हे सगळी साल आहे त्या फणसाची, त्याला फेकून देऊया. तर दाखवले हे ते घ्यायचे, छान भाजी होते. हे असे बारीक बारीक फणसाचे तुकडे केले. फणस ना लाल आहे, चाळणीमध्ये असं स्वच्छ धुवून घेते. मंडळी बघा, हे फणस धुतलेलं आहे मी स्वच्छ. मंडळी बघा, ही हळद घेते, हळद टाकली मी, हे मी ह्याच्यामध्ये अशी घालते, मिक्स केलं आहे. आणि आता मी ती कुकरला भाजी लावत आहे, टोप कुकरमध्ये ठेवत आहे. आणि आता ठेवला आहे मंडळी. आता ह्याच्यात 4-5 आपण शिट्या वाजवून घेऊ. मंडळी मी आहे ना हा बघा खोबरा भाजून घेतलेला आहे आणि आता आहे ना कांदा भाजायला ठेवलेला आहे. हे बघा, कांदा भाजून घेते वाटण्यासाठी. वाटण्यासाठी हे लसूण आणि खोबरा आणि हा कांदा. मंडळी मी आहे ना ह्याच्यामध्ये खोबरा भाजून घेतलेला, कांदा, कोथमीर, अद्रक आणि लसूण असं वाटण मी तयार केलेलं आहे. तर आपण बघा, आपण फणस आहे ना टोपामध्ये शिजवायला ठेवलेला कुकरमध्ये, तर हा शिजलेला आहे एकदम एकदम मस्त.
हा वाटण तयार झालेला आहे.
फणस आहे ना शिजलेला आहे बघा, मस्त मस्त एकदम शिजलेला आहे. अजून रशामध्ये पण शिजणार. मंडळी मी आहे ना हा बघा एक चमच तेल टाकलेला आहे. टोमॅटो बारीक कापलेला, टोमॅटो पण टाकले आणि थोडासा असा लाल होऊ द्यायचा, जरा लाल होऊ द्या. मसाला खोबरा भाजून घेतलेला, कांदा, अद्रक, कोथिंबीर आणि लसूण ह्याचा आणि मी ही सगळ्याची पेस्ट आहे ते आपण ह्याच्यामध्ये टाकूया. आपल्याला लाल झाल्यानंतर वाटण टाकूया. आता फोडणी हा बघा, एक चमचा लाल मिरची पावडर टाकला मंडळी आणि काश्मीरी लाल मिरची मसाला.
मीठ मीठ आपल्याला कसं खारट आणलेलं असतं त्याप्रमाणे हळद बघा, हळद टाकते. त्या वाटणामध्ये आपण टाकलं हळद वगैरे, थोडंसं मिक्स करून घेऊया. गरम पाणी मंडळी तुम्ही आपल्या रशामध्ये टाकते. आणि ही आपली शिजवलेली फणसाची फ्रेश भाजी बघा. तिला कमीच टाकलं आता मीठ. छान होते, चिकन सारखा मस्त सुगंध येतोय. प्रांजल, कसा सुगंध येतोय?
मस्त.
मंडळी, फणसाची कच्च्या फणसाची भाजी आणि ही मस्तपैकी अशा भाकऱ्या टाकलेल्या आहेत. ही भाकऱ्या आणि आपल्या भाकऱ्या झाल्या, तर आता भाकऱ्या आपल्या झालेल्या आहेत त्या.
कसा दाखव.
टेस्टी झाले एकदम भाजी. टेस्ट करून बघते. सुगंध छान येत होता, पण आता टेस्ट करून बघते. आणि या तुम्ही पण जेवायला. रात्रीचे 9:30 वाजले. मस्त झाली भाजी एक नंबर. कशी झाली प्रांजल भाजी? शिवराज, भाजी कशी झाली?
मस्त.
तिथून
मस्त.
मस्त झाली ना? तर तुम्ही पण अशा पद्धतीने फणसाची भाजी करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर पण करा.
आणि शेअर पण करा. Bye bye. आणि खायला या.
शिवराज बोलतोय मी.